तांबडं फुटलं की बारक्या सासूचं भारूड चालू होतं, भक्तिगीत चालू होतं. अहो ट्युशनला नव्हतं जायचं ना, गरमागरम चहा चपाती दिली खायला, त्याला वॅसलीन बिसलीन त्याला पॉलिश काय असेल ते केलं, मेकअप शेकअप केला आणि गपचूप ट्युशनला पाठवलं. घरातला पसारा बघितला की घर सोडून पळून जावं वाटतं. इकडं कपड्यांची भांडणं लावली, अहो म्हणजे मशीनला लावली हो, आणि काम आवरायला गेली पटापट. तर तवर माझं पनवती नशीब दहाव्या माळ्यावरनं नखपॉलिशच्या बाटलीनं सुसाईड केलं, त्याचं तसं मुडकं उडालं. अहो म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं की मी गडबडीत काम करायला गेली की काय ना काहीतरी घोटाळा होतं, सांडतं लवाणतं फुटतं. हे माझं फुटकं नशीब आहे. पनवती काय माझ्या साथ ठेवत नाही, बॉडी ठिकाणावर लावली पाहिजे, नाही तर उद्याच्या न्यूजमध्ये क क्राईम पेट्रोल माझंच होणार आहे. अहो म्हणजे कारभारी माझं चांगलाच घरातनं बाहेर काढणार आहे. म्हटलं Nilam शांत, Nilam मोठा श्वास घेतलं दहा बारा, काय सोल्युशन काय भेटलं नाही, म्हणून सरळ गरम चपाती, अहो शिळी चपाती कडक कुरुम कुरुम केली, गरमागरम चहा केला आणि असा दाबून खाल्ला ना की जसं काय झालं नाही, काय होईल ते बघायला येईल, तसलंच नशीब.